हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा रविवार. आज मी फ्लावर बटाट्याची भाजी केली होती, तीच इथं शेअर कर केली आहे थोडीशी. आणि हे हा ब्लॉग आधीचाच आहे, तर म्हटलं चला शेअर करू. तर आज आहे बघा श्रीरामनवमी. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा हे मिस्टरांनी संध्याकाळच्या टायमामध्ये पावभाजी आणली होती. तर असे चार लादी पाव आणले होते आणि एक अमूल बटर छोटं पॅकेट आणलं होतं. तर मी अगोदर मोठ्या पातेल्यामध्ये इथं भाजी काढून घेतलेली आहे आणि तवा तव्यामध्येच आता पाव पण गरम करून घेतलेले आहेत आणि कांदा कोथिंबीर असं घेतलं होतं सगळं. तर म्हणलं चला ही क्लिप अगोदरचीच होती पण आज शेअर केलेली आहे. तर मी आज होता रविवार, तर आज मी काही जास्त ब्लॉग केला नाही. फ्लावर बटाटा आणि शिमला मिरची भाजी केली होती, तर मी म्हणलं थोडीशी ती पण रेसिपी शेअर करू. तर इथं चार लादी असे पाव मी गरम करून घेतले आहे. अगोदर मुलांना दिले आणि नंतर मग आज सगळ्यांनी सोबतच खाल्ले, पण इथं मी पहिलं बारक्या मुलाला दिलं होतं आणि नंतर मग सगळे पाव गरम करून घेतल्यानंतर आम्ही पण जेवण करून घेतलं होतं. तर अशी छान पाव पावभाजी होती. तर घरी पण मी करत असते पावभाजी, पण मिस्टरांनी आज बाहेरून आणली होती. तर छान होती पावभाजी, सगळ्यांना वाढले, आम्ही पण जेवण करून घेतलेलं आहे. तर अशी छान भाजी पाव पण गरम करून घेतले होते. आणि आज इथं मी रविवारचं बटाटा फ्लावर शिमला मिर्च अशी भाजी केली होती. तर इथं मी अगोदर कढीपत्ता कांदा टोमॅटो आणि शिमला मिर्च छान तेलामध्ये तळून घेतलेली आहे आणि त्यामध्ये लगेच मी बटाटा कट करून घेतला होता, फ्लावर पण कट करून घेतला होता, शेंगदाणे कोथिंबीर लसूण हे पण घेतलं होतं. तर बटाटा असा कट केला होता, साल वगैरे काढलं नव्हतं, दोनच बटाटा घेतला होता. त्यामुळं हे सगळं तो छान फ्राय करून घेतलं. त्यामध्ये बटाटा आणि फ्लावर, घरची चटणी, हळद, मीठ आणि शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण टाकून सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि भाजी करण्यासाठी मी गरम पाणी पण करण्यासाठी ठेवलं होतं. तर अशी छान झाली होती आज रसा भाजी अशी केली होती. पूर्ण काय असं रेसिपी शेअर केली नाही, पण अशी मी सांगितलेले, पण छान झाली होती भाजी. आणि इथं गरम पाणी टाकून आता भाजी शिजवून घेणार होते आणि थोडीशी कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे. तर आजचा ब्लॉग असा छोटासा आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.